बारामती तालुक्यातील झारगडवाडीत पत्रकारासह त्याच्या वयोवृद्ध असलेल्या आई वडिलांवर चाकूने हल्ला करण्यात आला आहे. झारगडवाडीत पत्रकार नवनाथ बोरकर, त्यांची आई इंदुबाई धनाजी बोरकर आणि वडील धनाजी माधव बोरकर हे साठ वर्षांपासून राहत आहेत. त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यात अनेक वर्षांपासून वाद आहे. याबाबत वयोवृद्ध धनाजी माधव बोरकर यांनी आणि त्यांच्या मुलाने बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे यांच्याकडे घराकडे येणारा रस्ता अडवल्याबाबत अपील केले होते. या संदर्भात बारामतीचे तहसीलदार यांनी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी धनाजी बोरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या बाजूने रस्ता खुला करण्याचा आदेश पारित केला. याबाबत तहसीलदार यांनी पोलीस बंदोबस्त देण्याचे पत्र पुण्याचे पोलीस अधीक्षक यांना दिले. या रस्त्याबाबत सहा जून दोन हजार चोवीस रोजी धनाजी माधव बोरकर यांनी रस्त्याबाबत कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. यावर तालुका पोलिसांनी रस्ता अडवणाऱ्यांना तालुका पोलीस ठाण्यात बोलावून सांगितले होते की बी के बी एन रोड ते धुळदेव माणिक बोरकर हा रस्ता खुला करण्याचा आदेश दिला आहे, रस्ता अडवू नका. तरी देखील सकाळी अकराच्या दरम्यान त्यांनी आमच्या विरोधात पोलिसात तक्रार करतो, आमच्या विरोधात बातम्या करतो काय, आता तुला आणि कुटुंबाला जिवंत ठेवणार नाही असे म्हणत अमर बोरकर, रामभाऊ बोरकर आणि वयोवृद्ध वडील आणि आईवर चाकूने हल्ला केला. मंजा बापू बोरकर, विक्रम बोरकर, अनिकेत बोरकर, आदित्य आजीनाथ बुरुंगुले, विशाल दादासो बोरकर यांनी लोखंडी रॉडने मारहाण केली. यात पत्रकार नवनाथ बोरकर, त्यांचे वयोवृद्ध वडील धनाजी बोरकर आणि आई इंदुमती बोरकर हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.